आमवाताच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण त्याची कारणं आणि लक्षणं बघितली. आज आपण पाहूया त्यावरचे नेमके आयुर्वेदिक घरगुती उपाय काय आहे. सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे योग्य आहार. आमवातामध्ये आहारामध्ये पथ्य पाळणं खूप गरजेचं. पचायला हलके पदार्थ जसे मुगाचे कढण, गरम आणि ताजे जेवण, ज्वारीची भाकरी, उकडलेल्या भाज्या, सुंठ, आलं आणि लसूण यांचा आहारात योग्य प्रमाणात नियमित समावेश, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. दिवसभर गरम पाणी पिलं तरी ते आमवातामध्ये अमृतासारखे काम करतं. आणि काय कटाक्षाने टाळावं तर दही, थंड पाणी, शीतपेय, आंबवलेले पदार्थ जसे की इडली, डोसा, पचायला जड असलेले कडधान्य, मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करावा. खाण्यामध्ये तेलाचं प्रमाण कमी करावं. या गोष्टींमुळे शरीरात आम होतं, कमी होतं. लक्षात ठेवा, आमवातामध्ये आहार, जीवनशैली तुम्हाला या त्रासातून कायमचं मुक्त करू शकते. आयुर्वेदात आमवातावर ते टप्प्याटप्प्याने उपचार केले जातात. पहिला टप्पा असतो दीपन पाचन, ज्यामुळे पचनशक्ती सुधारून शरीरातील आम तयार होणं म्हणजे टॉक्सिन बंद थांबतं. दुसऱ्या टप्प्यात शरीरात साठलेला आम बाहेर काढण्यासाठी विरेचन किंवा बस्तीसारखे पंचकर्म चिकित्सा केली जाते. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये सांध्यामधली सूज आणि वेदना कमी करून शरीर मजबूत करणारी रसायन औषधं दिली जातात. तुमच्या प्रकृतीनुसार योग्य उपचारांसाठी आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला तुमच्यासाठी गरजेचा पडू शकतो. माहिती आवडल्यास शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका.